कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अधिकारी कर्मचाऱ्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात हेच खरं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी महसूल सप्ताहाच्या प्रारंभी आयोजित कार्यक्रमात केलं आहे. महसूल विभाग हे लोकांच्या तक्रारी सोडवणारा विभाग आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांनी केवळ कार्यालयात न बसता घर पडलं, शेतीचं नुकसान झालं की तात्काळ पोहोचणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. रोहा येथील महसूल विभाग सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात संपादक राजेंद्र जाधव, पालीच्या प्रांताधिकारी सायली ठाकूर, तहसीलदार किशोर देशमुख आणि भूमी अभिलेख उपाधीक्षक योगेश कातडे आदी उपस्थित होते. अधिकारी कर्मचाऱ्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात हेच खरं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी महसूल सप्ताहाच्या प्रारंभी आयोजित कार्यक्रमात केलं आहे. महसूल विभाग हे लोकांच्या तक्रारी सोडवणारा विभाग आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांनी केवळ कार्यालयात न बसता घर पडलं, शेतीचं नुकसान झालं की तात्काळ पोहोचणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. रोहा येथील महसूल विभाग सभागृहात पार पडलेल्या कार्यक्रमात संपादक राजेंद्र जाधव, पालीच्या प्रांताधिकारी सायली ठाकूर, तहसीलदार किशोर देशमुख, भूमी अभिलेख उपाधीक्षक योगेश कातडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात उत्कृष्ट प्रशासकीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये तहसीलदार उत्तम कुंभार, नायब तहसीलदार निलेश गावणकर, सहाय्यक महसूल अधिकारी सुमिता डाके, शिपाई अमोल लोखंडे यांच्यासह इतर अनेकांना गौरवण्यात आले. महसूल दिनाच्या निमित्तानं रोहा तालुक्यातील प्रशासन अधिक लोकाभिमुख होण्याचा निर्धार करत कार्यक्रम उत्साहात पार पडला.
आता जे आजचं जे राज्य आहे, आपलं भारत देशाचं जे राज्य आहे, हे रिव्हेन्यू गोळा करण्यासाठी आहे का? तर नाही. याच्यामध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना अस्तित्वात आहे. आज आपण कल्याणकारी राज्य करतो. कल्याणकारी म्हणजे काय? फक्त लोकांकडून टॅक्स नाही गोळा करायचा आपल्याला, तर लोकांच्या कल्याणाच्या योजना पण राबवायच्या, बरोबर? तर शासनाची ती पण अपेक्षा आहे की आपण ज्या कल्याणकारी योजना शासनाने ठरवून दिलेल्या आहेत ते आपल्याला पार पाडायच्या. तर ही शासनाची अपेक्षा झाली. पूर्वीच्या काळामध्ये महसूल गोळा करण्याची अपेक्षा होती इंग्रजांच्या काळामध्ये, ती स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ती संकल्पना बदलली आणि शासनाची जी अपेक्षा होती ती कशामध्ये कन्वर्ट झाली? महसूल गोळा करा तुम्ही, परंतु तो भाग दुय्यम झाला. प्राथमिक भाग काय आज? प्राथमिक भाग आहे शासनाच्या योजना योग्य प्रकारे राबवणे आणि जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे, ही शासनाची अपेक्षा झाली. आणि जनतेची अपेक्षा काय आहे? जनतेची अपेक्षा अतिशय छोट्या छोट्या अपेक्षा असतात. लोकांना आपण उपलब्ध असणे पहिली गोष्ट, आपल्या ऑफिसच्या ठिकाणी, आपल्या फोनवर किंवा त्यांच्या गरजेच्या ठिकाणी आपण उपलब्ध असणे ही लोकांची पहिली अपेक्षा आहे. एखाद्याचं घर पडलं त्या ठिकाणी आपण पोहोचलं पाहिजे. हा, एखाद्याच्या शेतामध्ये काही नुकसान झालंय तर त्या ठिकाणी आपण पोहोचलं पाहिजे, बरोबर? आपल्या कार्यालयामध्ये त्याचं काही काम निघालं, सातबारा पाहिजे किंवा काय, तर आपण त्याला उपलब्ध असणे.
त्याला जातीचा दाखला पाहिजे तर मी माझ्या कार्यालयामध्ये उपस्थित असणे. उपस्थित असणे ही एक प्राथमिक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय, त्याचं समाधान करणे, बरोबर. आता समजा माझं माझं स्वतःच उदाहरण घेतलं तर माझ्याकडे जातीच्या दाखल्यासाठी एखादा माणूस आला आणि तावातावाने आला, तुम्ही एक महिना झाला अर्ज केलाय तरी तुम्हाला तुम्ही देत नाही मला, तर आपलं काय काम असणार असलं पाहिजे, दोन मिनिट बसावं. फारच उन्हात उन्हाळ्याचे दिवस असतील तर मग पाणी द्या ते पहिला, एवढं सांगायचं. शांतपणे त्या व्यक्तीला शांत करणे आणि त्याचं व्यवस्थित ऐकून घेणे. ऐकून घेण्याची कला आपल्याला जोपासता आली पाहिजे. पहिली गोष्ट, त्या व्यक्तीचं आपण अगोदर ऐकलं पाहिजे, त्याची काय अडचण आहे ती आपण ऐकून घेतली पाहिजे, तर आपण ती सोडवू शकतो. अडचण जर समजून नाही घेतली तर ती सोडवण्याची जी पहिली पायरी ती चुकली समजायचं, तर त्याचा अर्धा राग निघून जातो. त्याच्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्याच्याकडून काही प्रॉब्लेम आहे का, किंवा तुम्ही कागदपत्र दिलेली दिसत नाही, किंवा तुमची जी कागदपत्र आहे त्याच्यात सदुसष्ट पूर्वीचा पुरावा नाही, बरोबर. मग हे सांगितल्यानंतर त्याच्या लक्षात येतं, अरे हो खरंच की आपण शहात्तरचा पुरावा जोडलाय, सदुसष्टचा पुरावा मग कुणाचा आणायचा?